ठिकाणी उमेदवाराचा एक स- अनुमोदक सूचक त्या ठिकाणी आलेला होता.
नाव नाव कोण नाव कोण?
तीन तीन बाबू जमादार यांचा संतोष कोटे यांनी त्या ठिकाणी आला होता. तीन मिनिट कमी असताना त्या ठिकाणी विरोधकाचे जे काय आहेत सुरेश पाटलाचे कार्यकर्ते, त्या ठिकाणी सूरज पाटील आहे, बिपिन पाटील आहे, या लोकांनी त्याला आतमध्ये येऊ दिलं नाही आणि धुडकावून लावलं. हे अतिशय म्हणजे लोकशाहीचा गळा दाबणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा ते बघितलेलं आहे, पण त्यांनी आत येत असताना त्याला बाहेर काढलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि या संदर्भात मी कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी शंभर टक्के जाणार आहे.
पोलिसांसोबत तुमची हुज्जत झालेली आहे. पोलिसां.
पोलिसांसोबत उज्जत झालेलं नाही. पोलिसांना सांगत होतो, तीन मिनिट कमी असताना त्यांनी गेटवर आला होता, त्याला येऊ देत नव्हते. त्या पद्धतीनं तिथं जे जे कोणी होते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं उल्लंघन करणं हे दे म्हणजे ते एक प्रकारे शंभर टक्के गुन्हाच आहे. आचारसंहिता भंग झालेला आहे अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. या मा-, या माध्यमातून मी या, या ठिकाणी कोर्टामध्ये न्याय मागणार आहे.
उमेदवारी मागे घेण्यासाठी ते तयार नव्हते ना, पण निघून गेले तिथून.
तसं नाही आहे, तुम्ही बघितलं नाही, तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी फक्त विषय कसा असतंय, तीनच्या आतमध्ये जर तो उभारलेला असला, उमेदवार येत होता, उमेदवार येत असताना उमेदवाराला वेळ झाला तरी ते तिथं चालू शकतंय. या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो. त्यांनी त्या ठिकाणी आलेलो असताना मेन दरवाजासमोर उभारून त्यांना धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला आहे.
ठीक ठीक आहे.